नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोटी बाही म्हणजे चार इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहायचं आहे. तर या इथे पहा, छोट्या बाहीमध्ये बऱ्याच जणींना प्रॉब्लेम येतो, तर ती आपण कशी कटिंग करायची हे पाहूया. आता या इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे हे, आणि इथून पुढे पहा आपल्याला बाहीची उंची तुम्ही डायरेक्ट चार ए चार प्लस एक इंच म्हणजे चार इंचाची बाही आहे, त्यामध्ये एक इंच तुम्ही शिलाई मार्जिन मिक्स करून डायरेक्ट पाच इंचावरती जरी मार्किंग टाकलं या पद्धतीने तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा इथे मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. आणि या इथे हे उंचीचं मार्किंग झालेलं आहे. आता या इथे कॅप हाईट किती घ्यायची, छोटी बाही आहे तर कॅप हाईट किती घ्यायचं हा प्रश्न पडतो. तर आता पहा या इथे मी सव्वा तीन इंच कॅप हाईट घेणार आहे, म्हणजे अंतर किती राहत आहे पहा, पावणे दोन इंच. तर इथे जवळपास पाऊण इंच शिलाई मार्जिन आपलं गेलं. तर पहा एक आणि वरती एक पॉईंट असा वरती मार्जिन राहत आहे. मग हे सुद्धा मार्जिन छोट्या बाहीमध्ये छान दिसतं, कारण जास्त पण लांब इथलं अंतर छोट्या बाहीमध्ये छान दिसत नाही. जर तुम्हाला इथलं अंतर जर जास्त हवं असेल तर मात्र तुम्ही इथे तीन इंचावरती कॅप हाईट घेऊ शकता. तर आता या इथे मी सव्वा तीन इंचावरती कॅप हाईट घेतलेली आहे आणि इथे हे ही लाईन ओढून घेऊया. आता आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. तर ब्लाऊजचा जो मुंडा घेर आहे तो आपल्याला मोजायचा आहे, तो किती आहे हे चेक करा आणि घ्या, कोणतीही साईज असो तुमची. आता इथे मी आठ इंच तुम्हाला मुंडा घेर घेऊन दाखवते. या इथे मी आठ इंच मुंडा घेर घेतला आणि या मुंडा घेराच्या मार्किंगपासून आपल्याला एक तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. काही काही वेळेस कस्टमरला इथलं जे अंतर आहे ते पहा एकदम कमी लागतं, अगदी पाऊण इंचसुद्धा लागतं. तेव्हा आपल्याला पहा इथली कॅप हाईट जी आहे ती जास्त घ्यायची आहे आणि ज्यांना अंतर ते जास्त लागतं त्यांनी कमीसुद्धा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आता या रेषेचा मध्य करायचा, परत इथून आपल्याला मध्य करायचा आहे. म्हणजे जी काही आपली तिरकी लाईन येईल त्याचे चार भाग तयार करायचे आहेत या पद्धतीने. आता मी पहा समसमान या इथे हे चार भाग तयार करून घेतले, एक दोन तीन आणि हे चार. ही फक्त मुंडा घेराची लाईन आहे, पहा मार्जिन अजून आपण घेतलेलं नाही. इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घ्यायचा आहे. आता हा दोन नंबरचा पॉइंट आहे, इथे अर्धा इंच, हा एक नंबरचा पॉइंट आहे, इथे अर्धा इंच आणि हा जो लास्टचा पॉइंट आहे इथे अर्धा इंच घेतलं. तर आता बाहीला आकार कसा द्यायचा हे पहा, इथून स्ट्रेट यायचं, परत पहा या अर्धा इंचावरती यायचं आहे, आकार व्यवस्थित घ्यायचा. परत पहा हा आकार जो आहे या पद्धतीने पहा बाहीचा आपोआप आकार तयार झाला. या पद्धतीने तुम्ही बाही तयार करू शकता. आता या इथे मी पहिलं काय करायचे, इथून असं आकार दाखवायचे, पण तरी पण मैत्रिणींना आपल्या या इथे मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येत होता, चुन्या पडत होत्या आणि घोळ पण येत होता. तर या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. इथून आकार जो आहे तो डायरेक्ट इथून द्या, म्हणजे इथे जो काही प्रॉब्लेम आहे तुमचा तो येणार नाही. शंभर टक्के एकदम परफेक्टमध्ये फिटिंगमध्ये ही बाही बसणार आहे. आता पुढचा आकार कसा द्यायचा, इथूनच आपल्याला पहा हा जो आपण आकार घेतलेला आहे अर्धा इंचाचा, इथून या पद्धतीने पहा हा जो सेंटरचा पॉइंट आहे तिथून थोडं आतमध्ये येऊन या पद्धतीने कर्व तयार करायचा. तर हा जो पानाचा आकार आहे पहा तो सुद्धा एकदम परफेक्ट येणं महत्त्वाचं आहे बाहीमध्ये. तर हा आकार जो आहे तो एकदम असा मस्त आपला आलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्या, एकदम सोपी पद्धत आहे. तुमची बाही मोठी असो, मध्यम असो किंवा छोटी असो, तुम्ही याच पद्धतीने सर्व बाहीमध्ये आकार द्यायचे आहेत. आता इथे मी दंडघेर घेते सहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता इथे आपलं मुंड्यामध्ये इथे दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं नाही, तर ते मी आता या इथे शिलाई मार्जिन घेतलं. आता हे पॉईंट जोडूया.
आता हे जे पॉईंट आहेत ते जोडल्यानंतर पहा, आता इथे इथे अंतर किती राहतं, आता हे फिटिंगची लाईन येते आपली ही बाहीची, तर इथे अर्धा इंच तर सव्वा इंच शिल्लक राहिलेलं आहे. तर पहा, जर काही काही मैत्रिणींना एवढं अंतर पुरेसं असेल तर आपल्याला कमी करायचं काही गरज नाही, पण जर तुम्हाला हे अंतर पाऊण इंच अगदी हवं असेल किंवा एक इंच तर काय करायचं आहे, कॅप हाईट थोडी वाढवा आणि इथे हा जो आकार आहे तो असा खाली घ्यायला विसरू नका. पहा इथे असा, म्हणजे काय होतं, बाहीचं जे फिटिंग आहे ते खूप छान असं येतं. आता या इथे मी तुम्हाला परत एकदा सांगते, बाही उंची आपली चार इंच आहे, त्यामध्ये आपण एक इंच शिलाई मार्जिन मिक्स करून पाच इंचावरती उंचीचं मार्किंग टाकलेलं आहे. आता इथून आपण कॅप हाईट किती घेतली, सव्वा तीन इंच आणि मुंडा घेर घेतलेला आहे आपण आठ इंच. परत पहा, ही जी मुंड्या घेराची लाईन आहे ती आठ इंचाची आहे. इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच आणि ही जी तिरकी रेष आहे त्याचे आपण समसमान चार भाग केलेले आहेत. लांब बाहीमध्ये किंवा छोट्या बाहीमध्ये तुम्ही याच पद्धतीने करायचं आहे. हे समोरचे जे दोन पॉईंट आहेत तिथून वरती अर्धा अर्धा इंच मार्किंग करायचं आहे. हा लास्टवाला पॉईंट आहे त्याला अर्धा इंच खाली मार्किंग करायचं आणि असे आकार देऊन घ्यायचे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने बाहीचं कटिंग करा, खूप छान असं आपली बाही तयार होते. तुम्ही या इथे आता सध्या पाहू शकता बाहीचा आकार जो आहे तो किती परफेक्ट असा आपला आलेला आहे. तर आता आपण या बाहीचं कटिंग करून घेऊया. तर इथे पहा, हा जो पॉईंट आपण घेतलेला आहे इथूनच अशी बाही कट करत जायचं आहे आणि या इथे ही बाही आपली तयार आहे. आता इथे हा जो सेंटर आहे इथे एक नॉच द्यायचा, इथे हे शिलाई मार्जिनचं मार्किंग आहे, इथे एक नॉच देऊन घ्यायचा आणि बाही ओपन करून आपण हा जो पुढचा पानाचा आकार आहे तो कट करायचा आहे. तर पहा, या पद्धतीने पा पानाचा जो आकार आहे तो निघणं गरजेचं आहे. एकदम परफेक्ट असा आपला हा पानाचा आकार निघलेला आहे. आणि या इथे ही जी बाही आहे पहा एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. तर तुम्ही या पद्धतीने पहा, इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता पानाचा आकार किती छान असा आपला तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा बाहीचं कटिंग करा आणि परफेक्ट बाही कटिंग करायला शिका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.